भाजी घ्या भाजी म्हणत सांगलीत अंगणवाडीत शिकणाऱ्या बालचमूंचा भरला आठवडी बाजार. भाजी घ्या भाजी म्हणत सांगलीत अंगणवाडी क्रमांक 40मध्ये शिकणाऱ्या बालचमूंचा आठवडी बाजार भरला होता. या आठवडी बाजारात चिमुकले बाल गोपाळ टोपलीत भाजीपाला तसेच अन्य साहित्य विक्री करत होते. या चिमुकल्यांना व्यावहारिक ज्ञान मिळावं यासाठी अंगणवाडी क्रमांक 40ने पुढाकार घेऊन या चिमुकल्यांचा आठवडी बाजार भरवला होता. आणि या बाजारात छोटे छोटे चिमुकले बुट्टी पाटीमध्ये भाजीपाला, फळे आणि सौंदर्य प्रसाधन घेऊन विक्रीसाठी बसले होते. या बालचमूंची भाजी घ्या भाजी ही आरोळी ऐकून येणारे जाणारे नागरिकसुद्धा त्यांच्याकडे भाजी घेत होते. विशेष म्हणजे पारंपरिक शेतकरी लुकमध्ये अनेक बालगोपाळ लक्ष वेधून घेत होते. आणि या आठवडी बाजारामुळे लहान वयातच मुलांना व्यावहारिक ज्ञान मिळावं या उद्देशाने अंगणवाडी क्रमांक 40 कडून हा आठवडी बाजार भरवण्यात आला होता. अंगणवाडी सेविका रुक्साना मुनशी आणि मदतनीस उमा आपटे यांनी या बाजाराचं आयोजन केलं होतं.
नमस्कार, मी अंगणवाडी क्रमांक 40ची एक पालक बोलते आहे. आज इथं अंगणवाडी क्रमांक 40च्या मदतनीस व सेविकेने अत्यंत चांगला उपक्रम राबवला आहे. राष्ट्रीय पोषण अभियान अंतर्गत आज आठवडी बाजार भरवला आहे. सकाळपासून दोघींनीही भरपूर मेहनत घेऊन मुलांचा चांगला उपक्रम राबवला आहे. सकाळपासून मुलांनी अत्यंत छानपणे मुलं भाजी विकत आहेत. सर्वांना भाजी घ्या भाजी आवर्जून बोलवत आहेत. त्यामुळे मुलांना व्यवहार ज्ञानांची, पैशांची देवाणघेवाण कशी घ्यायची याची चांगली समज निर्माण होत आहे. त्यामुळं हा उपक्रम घेतल्यामुळे मुलांमध्ये चांगलीच समज निर्माण होत आहे असं मला वाटत आहे. धन्यवाद.
माझे नाव रुखसाना अब्दुल मजीद मुन्शी. मी अंगणवाडी क्रमांक 40मध्ये सेविकाचे काम पाहते. माझी अंगणवाडी पंचमुखी मारुती मंदिरच्या शेजारी आहे. 3 ते 6 वयोगटाच्या मुलांना सकस आहार सप्ताह यानिमित्त आठवड्याचा बाजार भरवण्यात आलेला आहे आणि त्यामुळे मुलांना व्यवहार ज्ञान आणि पैशांची देवाणघेवाण हे कळते.
काय काय किती वेळ झालं, काय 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 भाजी विक्री सुरू आहे?
2 तास झाले पोरं भाजी विकतायत आणि पालकांचा सुद्धा सहभाग चांगला आहे. पालक भाजी घेतात, भाजी केवढ्याला आहे ते मुलं सांगतात आणि पैसे म्हणजे द्यायला आणि घ्यायला किती द्यायचे किती घ्यायचे हे मुलांना व्यवहार ज्ञान कळतं त्यामुळं.
Bureau report, SBN Marathi, Sangli.